तर आमची तयारी झाली आहे गणपती गणपतीला जायची आणि गणपतीला जायची म्हटलं तर आम्हाला जायचं आहे पुण्याला. माझ्या maaherchya गणपतीला जायचं आहे, त्यासाठी आमची तयारी चालू आहे सात वाजता आणि सात वाजता ही तयारी चालूच आहे. आणि त्याचबरोबर आमची मी जाणार आहे, माझे मिस्टर जाणार आहेत आणि रियरचे जाणार आहेत. आणि त्याचबरोबर मला जायचं आहे पुण्याला. पुण्याला जायचं आहे कारण की माझ्या भावाने आत्ता फ्लॅट घेतला आहे आणि तिथे गावी गणपती असतात माहेरचे माझ्या. तर आता इथे नवीन घरामध्ये स्थापना करणार गणपतीची, तर त्यासाठी मला गणपतीला जायचं आहे.
हे घ्या. चला. लाईट बीट बंद कर.
वीस या नाईन्टीन वर्षापासून मी आत्ता माझ्या maaherchya गणपतीचं दर्शन घेणार आहे, कारण की मला इतके वर्ष झाले मी एकदाही माझ्या गणपतीला गेलेली नाही आहे. तर एकच दिवसात यायचं आहे, त्यामुळे काही जास्त घेतलेलं नाही, फक्त चार जणांची कपडे थोडी एक दिवसाची आणि एक दोन दिवसाची बस.
शिव हवा टाईट हो गं ते.
आणि दुसऱ्या दिवशी यायचं आहे, त्यामुळे आमची गडबड चालूच आहे. आणि त्याचबरोबर ही रिचा मस्तपैकी मस्त तयार होऊन पुढे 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 करती आहे, पूर्ण लॉक वगैरे व्यवस्थित करून आमची तयारी झालेली आहे सात वाजता जाण्याची. आणि आम्ही जाणार आहोत कर्जतमधून. तर हे थोडेसे रील चालू होते आणि रील्समध्ये पण खूप छान हा ड्रेस मी बनवलेला होता त्यासाठी. आणि खूप सुंदर हा ड्रेस अनारकली आपल्याला छान वाटतं कुठल्या पण ट्रेडिशनल या कुठल्या पण फंक्शनमध्ये. तर त्याचबरोबर आम्ही आलेलो अंबरनाथ स्टेशनला आणि अंबरनाथ स्टेशनमध्ये आमची मग चालली आहे मस्ती. ही रिचाची मस्ती खूप चाललेली असती, काय नाही का तर तिचं चालूच असतं. आणि त्याचबरोबर ही आली आमची कर्जतची ट्रेन. तर आम्ही जात आहे कर्जतच्या ट्रेनमध्ये आणि खरंच खूप छान वाटते, कारण की maaherchya गणपतीला मला जायला मिळालंच नाही आहे. किती दिवस झाले, मी किती वर्ष झाले मला मिळालंच नाही आहे. आणि ही आमची मस्ती चालूच होती. त्याचबरोबर ट्रेन खाली होती आणि आमचे चालू होते व्हिडिओ काढायचं प्लॅन, तर व्हिडिओ किंवा रील काढायचा प्लॅन, तर आमचं <laughs> चालूच होती मस्ती. तर आम्ही म्हणतोय कुठे जायचं वगैरे असं विचारात चालूच होतं, कुठे जातो आम्ही विचारत होते. तर त्याचबरोबर ती बोलते मामाच्या गावाला चाललो आम्ही म्हणून. आणि माझ्या मिस्टरांकडून परमिशन घेतलं की आम्ही असं रील शूट करू का. तर रील शूट करण्यासाठी कोणीच नव्हतं तिथे, गर्दी नव्हतीच, त्यामुळे आमचं रील शूट झालेलं आहे. छानपैकी रील्स हे केलेलं आहे आणि खूप सुंदर हे रील झालेले आहेत. आणि किती छान सकाळचं वातावरण वाटत होतं, कारण की थंडीसारखं आणि पावसाचं वातावरण तर होतं, त्याबरोबर खरंच निव्वळ मस्त वाटत होतं हे वातावरण आणि खरंच छान वाटलं. असं कोणी नसताना, गर्दी नसताना आणि आपणच मस्त त्या ट्रेनच्या बाजूला, आपल्या ट्रेनच्या साईडला, तर ट्रेनच्या दरवाजाच्या बाजूला आपण उभं राहणं आणि रील काढणं खरंच खूप छान वाटलं. आणि ही ट्रेन फास्ट चालू होती दुसरी पण. आणि त्याचबरोबर रील्स वगैरे खूप सारे बनवले. आणि खरं तर माझा फक्त मम्मी आणि माझा भाऊ आणि दुसरा एक भाऊ आहे, तो भाऊ आणि त्याची बायको, त्याची दोन मुलं ती राहतात आणि पुण्यालाही राहतात. आणि त्याचबरोबर आम्हाला बनवायचं होतं खूप सारे रील्स, तर आम्ही बनवून झालेले आहेत. हे पण रिचाची पण मस्ती चालू होती, रिचा पण बनवत होती रील्स वगैरे. तर त्याचबरोबर हे सगळं चालू असताना आम्ही मस्त गप्पा छप्पा मारत वगैरे मस्त मस्ती वगैरे करत आमची ही ट्रेन पोचली आता. तर पोचलो आम्ही आमच्या कर्जतच्या स्टेशनला आणि त्याचबरोबर हे कर्जतच्या जवळच्या स्टेशनच्या बाजूचं सगळं हे परिसर आहे आणि खूप छान वाटत होतं. त्याचबरोबर आमचे रील्स खूप खूप काढले आम्ही आणि रिचा रियाची पण मस्ती चालूच असते आणि माझी पण मस्ती चालूच असते. माझी पण रील्स खूप चालू असतात आणि त्याचबरोबर आम्ही पोचलो आमच्या या कर्जतमध्ये. कर्जतमधूनच आम्ही पुण्याला किंवा गावाला आमच्या कोल्हापूरला जायची आम्ही ट्रेन तिथून तिथेच आम्ही पकडत राहतो. आणि हे गणपतीचं तर सीझन चालूच होतं, त्याचबरोबर हे गणपतीचा आपल्या या स्टेशनमध्ये जिथे जिथे असतं तिथे गणपती आपल्या स्थापित केलेले असतात आणि तिथे आम्ही गणपती दर्शन घेतले. आणि आम्ही असंच जात असताना रियाला म्हटलं, रिचाला म्हटलं की आणि आमची रील शूट कर, तर रील पण आमची शूट करत होते. आणि त्याचबरोबर माझे मिस्टर हे सगळं आमची बॅग वगैरे पकडलेले होते. आणि त्याचबरोबर आमची झाली ही ट्रेनमधली प्रवास यात्रा. आणि त्याचबरोबर आम्ही बसलो तिथेच आणि तिथेच बसता बसता आम्हाला एक वडापाव खायची सुचलं, कारण की भूक लागली होती. सकाळी आम्ही नाश्ता बिना नाश्ता करता आम्ही गेलो होतो आणि त्याचबरोबर आम्हाला वडापाव खायचा होता. कर्जतचा वडापाव खायचा म्हटलं तर कोणाला पण वाटतंच. तर त्याचबरोबर हे कुत्रं होतं आणि त्याचबरोबर खूप भुकेलं होतं, कारण की आम्ही खात होतो त्यामुळे ते जवळ आलं आणि त्याबर त्यासाठी आम्ही बिस्किटचं पण पॅकेट मागितलं.
चीज कर चीज. आ हा, चीज पण करायला येतं याला.
आणि खरंच जे कोणी भुकेलं असेल खरंच त्यांना भले तुमच्या परिस परीने जेवढं होईल तेवढं तुम्ही त्यांना, म्हणजे समजा एक कुत्रा असो या कोण कोणा कोणी असो, त्याला खरंच एक दोन घास भरवल्याने काही नाही होणार, तर खरंच भरवत जा. आणि ही आमची आली ट्रेन आणि ट्रेनचं आम्ही बुकिंग केलं होतं, त्यामुळे आम्हाला सीटचं काही टेन्शन झालं नाही आहे, कारण की आम्ही स्टार्टिंगला एवढं बुकिंग वगैरे करत नव्हतो.
रिचाकडे.
स्टार्टिंगला जेव्हा माझं लग्न झालं त्यावेळेस आम्ही बुकिंग वगैरे करत नव्हतो, त्यावेळेस आम्ही जनरलमध्येच जात होतो, कारण की आम्हाला काही माहिती नव्हतं, कारण की ट्रेन ट्रेनचं म्हणलं तर इतकं माहितीच नव्हतं. तर त्यानंतर जे वीस वर्षापर्यंत पासून चालू झालं आहे ते आमचं बुकिंगच वगैरे असतं आणि त्याशिवाय आम्हाला जाताच येत नाही, कारण की इतकी गर्दी असते जनरलमध्ये तर काहीच काय बोलू तुम्हाला, खूपच खूपच गर्दी असते.
एक्सक्यूज मी.
आणि हा पण खरंच सकाळचा प्रवास जो असतो ना, खरंच खूप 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 छान वाटतं. आणि मस्तपैकी कॉफी पीत वगैरे आम्ही मस्त साईडला या खिडकीच्या साईडला बसलो. मस्ती चालू होती आमची की आणि खिडकीमध्ये कोण बसणार, खिडकीजवळ कोण बसणार वगैरे. तर रिया पण बसली खिडकीजवळ आणि मी पण बसले खिडकीजवळ आणि मला पण खिडकीचंच बसायला आवडतं, त्यामुळे कोणी तिथे बसत नाही आहे. आणि हे चालू आहे बापलेकीचं लाड आणि ह्यांचं लाड खूप चालूच असतं हे असं. <laughs> लाडकी रिची आहे त्यामुळे आमचं लाड चालूच असतं. आणि हे माझे चालू होते फोटोशूट वगैरे आणि खरंच खूप छान वाटलं. आणि ह्या ड्रेस तर मी घातलेला, परंतु परंतु असं वाटत होतं काय मी वेगळं काहीतरी घातलं का, कारण की लोकांची नजर तर हटतच नव्हते, कारण की खूप ड्रेस छान वाटत होता. आणि मिस्टर पण बोलले खूप छान ड्रेस झालेला आहे, खूप छान दिसतेस. तर त्याचबरोबर आमचं चालू होतं हे आपण लोणावळ्याला पोचलो की खंडाळ्याला पोचलो की आपण चिक्की किंवा हे जेलीचे चॉकलेट हे घेतच राहतो. तर मुला मुलं होती त्यामुळे आम्ही जेलीचे चॉकलेट घेतले. शेंगदाणे चिक्की तर हमेशा चालूच असते घरी, त्यामुळे घेतलेलं नाही आहे. आणि ही चालू आहे माझ्या मिस्टरांबरोबर मस्ती आणि फोटोशूट चालू आहे. आणि खरंच खा खूप छान वाटलं की म्हणजे असं फ्रीली मस्त हसत खेळत वगैरे आपण आपल्या घरी जातो, खूप छान वाटतं. आणि त्याचबरोबर आम्ही पोचलो आमच्या पुणे स्टेशनला आणि त्याचबरोबर आम्ही रिक्षामध्ये बसून जात आहोत.
तुम्हाला बोलली मी.
आणि तिथून पण खूप लांब आहे, कारण की खूप लांब असल्यामुळे हे माझ्या रील्स चालूच होत असतात, काय ना काहीतरी कुठले तरी रील्स चालूच असतात. तर त्याचबरोबर आम्ही पोचलो, आम्ही दुसऱ्या साईडला पोचलो, त्या साईडला पोचायचं असं त्या गल्लीमध्ये पोचायचं होतं, त्या चाळीमध्ये पोचायचं होतं, तर आम्ही इकडे पोचलो आणि इकडे पोचल्यामुळे आमचा रस्ता चुकलेला आहे. तर चुकल्यामुळे आम्हाला काय कळालंच नाही, तरी पण माझा भाऊ येत होत होता. आणि हा आला माझा भाऊ Yuvraj. आणि Yuvraj बोलत होता मलाही बस, माझ्या मिस्टरांना बस, पण बसले नाहीत कोणी. तर मुलगी बसली त्याच्यामुळं परत आहे ना मिस्टर बोलले आम्ही खूप चाललोय आता मी बसतो, मग बसले ते आणि गेले. तर त्याचबरोबर ते गेल्यानंतर मग आम्ही पण चालत चालत येत होतो आणि माझ्या भावाचं चालू होतं की आहे ना ही आहे ना हिल्स वगैरे घालून आली आहे की मध्ये म्हणजे ही आणि तिच्या त्या त्यांच्या बिल्डिंगच्या खाली आहे ना खूप चिखल होतं, त्याचमुळे ही पडणार आता, ही पडणार आता, एवढी हिल्स वगैरे घालून आली आहे, ही ड्रेस वगैरे मस्त करून आली आहे, ही पडणार आता, हेच चालू होतं त्याचं. तर ही आली बिल्डिंग आणि ही न्यू बिल्डिंग आहे. तर त्याचबरोबर लिफ्टचं तर काम चालू होतं, त्यामुळे लिफ्ट नव्हती. आणि हे माझा जो बहिणीचा मुलगा आहे तो तर आम्हाला फसवला की चार माळ्यावरती बिल्डिंग, चार माळ्यावरती फ्लॅट आहे, चार माळ्यावरती आपल्याला चढायचं आहे, म्हणून रिचा तर खूप घाबरली होती, रिचा चढतच नव्हती.
टेरिस तरी चला.
मग दुसऱ्याच माळ्यावरती फ्लॅट होता. तर हे मस्ती वगैरे करत <laughs> माझ्या बहिणीचा नवरा तर की पाण्याचा ग्लास घेऊनच उभा होते की मला आम्हाला द्यायसाठी, आणि तेच बघून आम्हाला खूप हसायला आलं आणि खूप
बघ ना.
त्याचा डान्स होता तयार आमचा डान्स डान्स प्लेअर आमचा डान्स
सारी मस्ती झाली आमची इथे.
वाट्यानाचा वाट्यानाचा
डान्स बघ.
बाई बघूया, त्यांना दिलं नाही, एकच हे सजवलं रे.
त्यांना कशाला
इथं खाली बोलली नाहीस, मी चिखलात पडलो असतो पण वाचलो.
नाही बोलली, कसं बोलणार?
बोलायचं ना मग पडायचं मस्त, अजून तू फेमस झाली असती. काय म्हणता भाऊजी?
हा बोल बोल. काय चिक्कल आहे एक नंबर. बघितलं मी ते, हिने घेऊन आलती की आरती इकडे त्या साईडला घेऊन आलती पण बघायला रूम. गणपती एक नंबर मस्त सजवल्या पण
हम्म.
पण त्याला पूर्ण ना ते सजवूनच टाकले, दिसतच नाही त्याचा अंगाच.
बस की खाली खाली बस की.
होती कुंकेश्वरा हिरे झटकड मुकुट शोभतो रुंझुन पुरे चरणी बागरी. जय देव जय देव जय शिवमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मांका मांका नन्य सिंधू स्तुती वाया.
जय जय जय.
सकाळची आमची ही गणपतीची आरती करून झालेली आहे. त्याचबरोबर आमची चालू झाली मीटिंग टेरेसवरती.
काढला.
जिथे भाऊ बहीण भेटतील आणि जिथे शाडू शाडू भेटतील तिथे तर वार्ता होणार नाही असं होईल का? तर त्याचबरोबर ह्यांची मीटिंग तर चालू चालूच होती. त्याचबरोबर हा आमचा वेदांत, त्याला मी सांगितलेलं व्हिडिओ शूट करायसाठी. आणि इथून पुढे स्टेशन बनणार आहे, कुठलं स्टेशन बनणार ते काही सांगता येत नाही. आणि आम्हाला जायचं होतं गौरी विसर्जन करायसाठी.
पुढं जायचं ना पण अजून अजून जरा पुढे जायचं होतं ना.
तर त्याचबरोबर आम्ही, माझा भाऊ आणि माझी बहीण, आम्ही तिघंजण जातोय गौरी विसर्जन करण्यासाठी. आणि त्याचबरोबर आम्हाला दोन तीन ठिकाणी जायचं आहे, त्यामुळे कुठल्या आपल्याला जवळ पडेल विसर्जनसाठी तेच बघतोय आम्ही.
काम शकत नाही हा.
आणि हे ही जी नदी आहे ही जवळ पडते, तर त्यासाठी इथे सगळेजण गणपती गौरी विसर्जन करतात. आणि त्यासाठी आम्ही इथे कसं विसर्जन करतात ते वगैरे सगळं बघायसाठी इथे आलेले आहेत. आणि त्याचबरोबर आम्ही बघितलं की ह्या बोटीमधून, छोट्या बोटीमधून मधी घेऊन जातात आणि तिथे आपल्या या गणपतीचं विसर्जन करतात. त्याचबरोबर आम्ही बघून झाल्यानंतर, गौरी विसर्जन करून आल्यानंतर येता येता आम्ही गन्न्याचा ज्यूस पिला. आणि त्याचबरोबर भावाने तर इडली खूप छान भेटते म्हणून त्या हॉटेलची खूप तारीफ केली आणि ती इडली खरंच छान होती, सॉफ्ट होती, खूप सॉफ्ट होती. आपल्याकडे कुठेच नाही भेटणार अशी सॉफ्ट होती. तिथे खूप फेमस आहे. आणि त्याचबरोबर आम्ही मस्त खात बसलो आम्ही. आणि मुलांना तर माहितीच नव्हतं <laughs> की आम्ही असं प्लॅन केलेलं आहे नाश्ता वगैरे बाहेर केला, ज्यूस वगैरे प्यायचा. तर हे सगळं चालूच असतं.
Yuvraj मामाने
आणि आमची चालू होती की कसं काय करायचं संध्याकाळचं. आणि हे वार्ता वगैरे सगळं चालूच असतं. आणि एकल्या एकलव्याचा कॉल आला आणि त्याचबरोबर आमचं चालू होतं, हे सगळं चालूच असतं आमचं मस्ती. आणि त्याचबरोबर आम्ही आलो
जय देव जय देव. धरती पामर भैरवर वंदना सौद वक्र डोळ देना दाज माता वाता सजना संकष्टी पावा मैं निर्वामी रक्ष सुरवर वंदन. जय देव जय देव. मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान काम मात्रे मान
कामना पूर्ती जय देव जय देव. घालिंग लोटांगण.
जन डोळ्यान लाडू फुटला.
गणपती बाप्पा उठला.
गणपती बाप्पा
मोरया.
कुठं आहे?
कोणच इंटरेस्टेड नाही.
आई धर का हे? अगं मम्मी हाय का बस.
मी घालत आहे माझ्या मिस्टरांना फेटा. आणि फेटा मला खूप सारे काय काय येतात, तर फेटा मला
शालू नेसून नको.
धर वेदन,
घालायचा होता, कारण की गणपती ते दोघंजण उचलणार होते, माझ्या बहिणीचे मिस्टर आणि माझा नवरा.
वेदन पकड हे. ते हे तेच.
तर त्याचबरोबर दोघांनाही मी हे फेटा बांधली, कारण की फेटेमध्ये
राजू केले बाजू.
Yuvraj
खरंच खूप छान वाटतात, कारण की कुर्ता घातला की फेटा घालणं खरंच छान वाटते.
हा
त्यासाठी मी गणपती बांधलेलं. आणि आमची स्वारी चालूच आहे गणपतीची.
बोला कडा खेता खेता खेता.
गणपती खरंच जाताना बरं वाटत नाही आहे, पण त्यांच्या घरी त्यांना पण जायला पाहिजे ना, त्यासाठी ना आमची घोषणा चालूच होती गणपती.
जिंदगीमध्ये पहिल्यांदा मी गणपती घेतलेला होता आणि खरंच इतकं छान वाटत होतं की काय सांगू, खरंच खूप छान वाटत होतं. कारण की आम्ही आम्हाला जे मिळत नाही ते वाटतं एकदा कधीतरी मिळालं की किती सुंदर वाटतं, किती छान वाटतं. अनएक्सेप्टेड होतं. तर खरंच घेतला मी गणपती. तर हे आमचे फोटोशूट चालू होते. बहिणीचे मिस्टर होते आणि हे नदीच्या किनारीला खूप म माशा असतात ना त्या होत्या. आणि खरंच खूप छान वाटलं की आपल्या या गणपतीचं मस्त विसर्जन आम्ही सगळेजण करतो आणि फोटोशूट वगैरे व्हिडिओ वगैरे काढले.
माझ्या बहिणीचं आणि माझं संपतच नाही.
व्हिडिओ शूट, फोटो हे संपतच नाही आणि जिथं बहिणी मिळतील तिथं संपणार असं वाटतं का? नाही संपत. तर त्याचबरोबर आम्ही आम्हाला पूर्ण व्यवस्थित बॅलन्स करून बसायचं होतं, कारण की रात्रीची वेळ होती आणि त्याचबरोबर खूप नदी खोल असल्यामुळे व्यवस्थित आपल्याला बसायचं होतं. कारण की जे बोट चालवतात त्यांनी बॅलन्स करून बसायला सांगितलं होतं. पुढे दोन, मागं दोन आणि बोट जे चालवतात ते मध्ये बसणार. आणि त्याचबरोबर माझी बहीण आणि माझा भाऊ बसले गणपतीच्या हे पुढच्या बाजूला आणि त्याचबरोबर गणपतीबरोबर बसले ते लोकं. आणि त्याचबरोबर आम्ही दोघंजण, मी आणि तिचा मुलगा, आम्ही दोघंजण पाठच्या साईडला बसलो, कारण की आम्हालाही बसायचं होतं. तर खरंच गणपती जेव्हा पाण्यात सोडतो आपल्या पण डोळ्यातनं अश्रू येतातच आणि सगळ्यांच्या मनातनं तर दुःख वाटतंच, कारण की गणपतीला सोडायला एवढं दिवस आपण ठेवतो,
तू तुझं तू बस अक्षना, हलू नको तुझं.
मोरया
दहा दिवस, पाच दिवस, एक दिवस, किती पण दिवस ठेवला तरी पण आपल्याला गणपती सोडावंसं असं वाटतच आहे.
मोरया
पण त्याच्या घरी त्यालाही जायचंच असतं, त्यामुळे आम्ही त्याचं विसर्जन करतो सगळे.
मोरया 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 पुढच्या वर्षी
लवकर या. मोरया.
विसर्जन झालेलं आहे.
विसर्जन झालं आमच्या गणपतीचं, खरं आम्हाला बरं वाटत नाहीये, खरंच रडायला येतंय मला, खूप खूप दुःख वाटतं.
झालं नाही. हा, मनामधनं यांचे अश्रू निघतात आहे काय. मोरया. दुःख आलेलं आहे काय? दुःख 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 नाही पडणार. पडल्यानंतर ना मी पडलो, मी मी उडी मारली डायरेक्ट मग पाण्यात.
आई शपथ, वेगळंच वाटतंय काहीतरी मस्त आहे ना. बसले आम्ही, पण चुकलं आपण, मगाशी बसायला पाहिजे होतो. हा.
गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे आणि त्याचबरोबर आम्ही नमस्कार वगैरे करून, वार्ता वगैरे करून आम्ही निघालो आमच्या जावयांच्या घरी.
बोटिंग करू शकतो का आपण?
दुसऱ्या दिवशी आम्हाला आमच्या मुंबईच्या घरामधून, माझ्या सासरमधून कॉल आला की माझ्या सासऱ्यांची तब्येत खूप बरी नाही आहे. छकोली आणि एकलव्य, छकुलीचा कॉल आला तेव्हाच मी ओळखली, कारण की यांना बाबांची तब्येत खूप खूप बिघडलेली आणि त्याचबरोबर ते दोघंजण मिळून, माझी सासू मिळून त्यांना जमत नव्हतं, तरी पण ते लोकं जाऊन यांना ॲडमिट केले हॉस्पिटलमध्ये आणि खरंच खूप बिघडलेली तब्येत. त्याच्यासाठी आम्ही ओला करून डायरेक्ट निघालेलो आहे या मुंबईला जायसाठी आणि खरं खूप टेन्शनमध्ये होतो. काय झालं ते काय कळतच नव्हतं. तर त्याचबरोबर वार्ता तर चालूच होती कंटिन्यू फोनवर फोनवरती आणि आम्ही त्याचबरोबर खूप फास्ट म्हणजे खूप फास्ट पोचायचे प्रयत्न केला आणि त्याचबरोबर आम्ही घरी पोचल्यानंतर मग आम्हाला सगळं समजल्यानंतरच माहिती पडलं की बाबांच्या तब्येतीला काय झालेलं आहे, काय नाही झालेलं आहे तेच. आणि जवळच्याच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायचं आहे, ईस्टमध्ये आहे. आणि ईस्टमध्ये ति जिथं आहे ना असं असंच त्यांना जास्त फुलतो आहे तिथे हार्टचं वगैरे स्पेशालिस्ट आहेत चिले डॉक्टर, तिथे आम्हाला चेकअप करायचं होतं. त्याचबरोबर तिथे सगळेजण घेऊन गेले होते आणि ॲडमिट पण करायला सांगितलं. त्यांच्या मित्रांना पण सांगितलेलं होतं त्यांनी की कोणीतरी बरोबर जा म्हणून. आणि त्याचबरोबर आम्ही तिथे आता अर्जंटली जातो आहे.